CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्यातील महायुतीचे सरकार महिलांच्या हिताचे, बाळासाहेब पांडे. हदगाव तालुक्यातील तामसा येथे लाडक्या बहिणीचा देवाभाऊ कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. राज्यातील महायुतीचे सरकार महिलांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी सदैव कटिबद्ध असून महायुती सरकारच्या अभिनव संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व इतर महिलाविषयक योजना जाहीर केल्या असून या योजनेचा फायदा महिलांना होत आहे. त्यामुळे महिलांची आर्थिक प्रगती होईल, आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यामुळे महिला सक्षम बनेल, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पांडे यांनी भाजपाचे युवा नेते भागवत देवसरकर यांनी आयोजित केलेल्या तामसा येथील लाडक्या बहिणीचा देवाभाऊ कार्यक्रमात ते बोलले. जिल्हा परिषद आष्टी गटातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांशी संवाद साधत भारतीय जनता पार्टीचे युवा नेते तथा संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीचे अध्यक्ष भागवत देवसरकर यांनी महिलांशी संवाद साधत केंद्र व राज्य सरकारच्या महिला विषयक योजनांची माहिती देत लाभार्थी महिलेचा वरिष्ठ पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीत सन्मान करत आगळा वेगळा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमामध्ये 2000च्या वर महिलांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने गर्दी करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल भागवत देवसरकर यांनी लाडक्या बहिणीचे आभार मानले. या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडव्होकेट किशोर देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शेखर पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, जिल्हा सरचिटणीस लताताई फाळके, माजी जिल्हा परिषद सदस्य रामराव भालेराव, निळकंठ कल्याणकर, गजानन साहिल, अविनाश कदम, रवी माने, सतीश शिंदे, ओम इंदेवार, स्वप्नील पाटील यांच्यासह आष्टी जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर्स पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News Hadgaon प्रतिनिधी शिवाजी खुणे.